नमस्कार, आज तुम्हाला मी ही पानं आहेत आळूची, ही आळूची पानं कापून बारीक त्याचे रोल बनवून मी आळूवडी करणार आहे, ते तुम्हाला मी दाखवणार आहे आज. म्हणजे आपण जे मोस्टली पानाला जे आपण पुरण लावतो असं ते पानाला पुरण न लावता मी ही चिरून घेणार आहे बारीक, तर मी तुम्हाला दाखवणार. हे चण्याचं पीठ घेतलेलं आहे, बेसन पीठ, हे थोडंसं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, हे शेंगदाणे घेतलेले आहेत ते मी भाजणार आहे. हे ते थोडीशी चिंच घेतलेली आहे की कारण काय तर आळू काही वेळेला घशाला खवखव करते म्हणून थोडीशी मी चिंच घेतलेली आहे. हे गूळ घेतलेलं आहे, जसं आपल्याला गोड पाहिजे तशी मी गूळ घेतलेला आहे. आणि हे आलं, मिरची, कोथिंबीर आणि लसूण हे घेतलेलं आहे, याचं मी वाटण करणार आहे. तर चला मी दाखवते तुम्हाला की पहिले आता हे शेंगदाणे भाजून घेणार आहे. तर मी तवा ठेवलेला आहे, तर तव्यावर मी हे शेंगदाणे भाजून घेते. शेंगदाणे मी भाजून घेते. हे भाजल्यानंतर त्याची सालं काढून मग ते वाटून घेणार आहे. हे शेंगदाणे पहिले मी भाजते. हे बघा, हे भाजून घेते. सगळं तुम्हाला मी दाखवणार आहे, एकदम झटपट होणारी अळूवडी. तर ही आळूची पानं आहेत, ही मी बारीक कापून घेते. आता तुम्हाला दाखवते, बारीक कापून घ्यायची आहेत. ही अळूची पानं मी कापून घेतलेली आहेत बारीक. आता ती मी त्याच्यामध्ये मी आता सगळं मिक्स करणार आहे साहित्य जे घेतलेलं आहे ते. हे बघा, हे मी आता एका टोपात घेऊन मी मिक्स करणार आहे. आता मी ह्याच्यामध्ये सगळं साहित्य टाकून घेते. मी कापून घेतलेलं आहे हे मी चिंच वा शेंगदाणे, आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर ह्याचं मी वाटण केलेलं आहे मिक्सरला आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. हे सगळं मिक्सरला मी एकत्र वाटलेलं आहे. हे टाकते आता मी ह्याच्यामध्ये. हे सगळं मिक्सरला वाटून घेतलेलं आहे बघा, एकत्र सगळं. हे सगळं याच्यात मिक्स करते. हे बघा, त्याच्यामध्ये मी हे गूळ पण टाकते. तुम्हाला जसं गोड अळूवडी हवी तसं तुम्ही गूळ घेऊ शकता. तर त्याच्यामध्ये मी सगळं साहित्य टाकते. चवीनुसार मी मीठ घालते. त्याच्यानंतर मी ही मिरची पावडर टाकते थोडीशी, जसं आपल्याला तिखट हवं तसं. त्याच्यानंतर हा गरम मसाला टाकते. हे बघा, त्याच्यानंतर हळद टाकते. त्याच्यानंतर हा मग मसाला टाकते. हे थोडंसं तेल टाकते, थोडंसंच टाकायचं याच्यामध्ये, कारण आपण परत ते फ्राय पण करणार आहे. थोडंसं तेल टाकलेलं आहे. आणि हे तांदळाचं पीठ आणि हे गव्हाचं पीठ जसं हवं तसं टाकलेलं आहे. हे बघा, आता हे मी मिक्स करते सगळं. असं घट्ट घट्ट हे मिक्स करून घ्यायचं. याच्यात पाणी शक्यतो नाही घालायचं, कारण ह्याचे आपल्याला ना परत रोल करायचे आहेत, असे राऊंडमध्ये असे ह्याचे रोल करायचे आहेत. त्याच्यामुळे ह्याच्यात पाणी नाही घालायचं, जेवढं घट्ट राहील तेवढं चांगलं. हे सगळं असं मिक्स करून घेतलं ना की ते गूळ पण आहे ना, ते ह्याच्यात सगळं मिक्स होणार. हे बघा, हे सगळं मिक्स करून घ्यायचं, असं घट्ट घट्टच घ्यायचं, त्यात पाणी नाही घालायचं ह्याच्यामध्ये. आता आपण हे ह्याचे असे रोल करायचे. आणि मग ते रोल झाले ना आपले, की ते आपण जसं आपण मोदक उकडवतो तसे बॉईल करून घ्यायचे, उकडून घ्यायचे. म्हणून हे बघा, आता मी असे हे पीठ असं घट्ट बांधून घेतलेलं आहे बघा, मस्तपैकी बघा. आणि आता ह्याचा असा जाडसर असा थोडासा रोल करायचा आणि तो उकडवायचा. आपण जसे मोदक उकडवतो तसे उकडीच्या भांड्यामध्ये. हे बघा, जसं आपल्याला जाड हवं तसं आपण ते करायचं असं. हे बघा, आपण असं हे रोल केलेले आहे. हे बघा, जसे आपल्याला केवढे जाड हवे, पातळ हवे तसे आपण ते करायचे आता. आणि हे आता हे उकडीच्या भांड्यात ठेवून उकडून घ्यायचे. असे मी हे दोन रोल केलेले आहेत. हे बघा, हे दोन रोल मी आता उकडून घेणार आहे. हे बघा, नंतर मग मी तुम्हाला दाखवते परत उकडल्यानंतर. आता मी हे उकडत ठेवते.
उकडीच्या भांड्यामध्ये मी आता हे उकडत ठेवते. हे बघा, पाणी घेतलेलं आहे, त्याच्यावरती हे ठेवते भांडं आणि त्याच्यामध्ये हे रोल केलेले आहेत, हे असे उकडून घेते मी 10-12 मिनटं झाकण लावून. हे बघा, छान असे उकडलेले आहेत. बघा, थोडेसे गार झाले का मग मी ते कापून घेणार आहेत त्याचे ते रोल, आणि मग मी तव्यावर फ्राय करताना पण तुम्हाला दाखवणार आहे. तर हे सुंदर असे उकडून झालेले आहेत, बॉईल झालेले आहेत, दोन्ही पण रोल आहेत ते छान असे असे शिजलेले आहेत ते. बघा कसे सुंदर अगदी. हे बघा किती छान, आणि त्याचा वास किती खमंग येतोय. गरम आहेत, गरम आहेत, बापरे गरम आहेत. जरा थंड झाले की मी तुम्हाला त्याचे कापून दाखवणार आहे आणि मग फ्राय करताना पण दाखवणार. आता मी बघा ह्याचे मी कापून असे आता वड्या करते. ह्या जशा आपल्याला पाहिजे तशा करायच्या. बघा कशा सुंदर मी ह्याच्या वड्या केलेल्या आहेत कापून. आता ह्या फ्राय करणार आहे मी. हे बघा, तर ह्या फ्राय करणार सुंदर अशा तव्यावरती. आता ह्या फ्राय करायच्या खमंग अशा मस्त, किती छान लागतात. म्हणजे आपण पानाला जे आळूवडीच्या पानाला पुरण लावून जी करतो तशीच ही, पण ही मी रोल करून कापलेली आहे आता थंड झाल्यावर. तर ही आळूवडी आहे अशी झटकीपट होणारी. आता मी ह्या फ्राय करून घेते, ते पण तुम्हाला दाखवते. तवा तापलेला आहे, तर आता मी त्याच्यात तेल टाकते आणि एक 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 आळूवडी अशी फ्राय करून घेते. सगळ्या ठिकाणी असं तेल पसरवून घेते छान, म्हणजे त्या चांगल्या खरपूस तळल्या जातील. तर असं मी तेल त्याच्यावर आणखीन सोडते थोडंसं. आता ह्या खरपूस अशा फ्राय करून घ्यायच्या छानपैकी. चला आता दुसऱ्या साईडने आपण पलटी करूया त्या. छान, अरे वा, कशा खरपूस फ्राय पण झालेल्या आहेत. अरे वा, किती सुंदर अशा झालेल्या आहेत आळूवड्या छान.
अरे वा, किती खरपूस फ्राय झालेले आहेत बघा, एकदम एक नंबर झालेले आहेत, एक नंबर, एक नंबर झालेले आहेत. मैत्रिणीनो, माझी साधी सोपी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. तुम्हाला आवडल्या तर तुम्ही पण नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की छान झाल्या अळूवड्या असं. आणि नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला, म्हणजे माझ्या नवीन नवीन ज्या काय खाद्यपदार्थाच्या रेसिपी येतील ते तुमच्यापर्यंत फटाफट पोचतील. तर कृपा करून माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि बघा कशा झाल्या त्या माझ्या ह्या अळूवड्या, नक्की तुम्ही मला सांगा. ह्या आता मी पूर्ण सगळ्या फ्राय करून घेते. सगळ्या अशा माझ्या अळूवड्या फ्राय झालेल्या आहेत. आता मी प्लेटमध्ये घेते त्या काढून आणि तुम्हाला दाखवते कशा सुंदर. बघा किती खरपूस आणि छान झालेले आहेत फ्राय केलेल्या अळूवड्या. हे बघा किती छान झालेले आहेत, एकदम खरपूस फ्राय झालेले आहेत. बघा, नक्की तुम्ही पण करून बघा. रोल अळूवडी हे पानाला पुरण न लावता पानं बारीक चिरून घेतलेली आहेत आणि त्याच्यामध्ये सगळं साहित्य टाकून, सगळं आपले मसाले वगैरे पीठवर टाकून बनवलेली आहे रोल अळूवडी. तर मैत्रिणीनो, नक्की आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर अशी माझी ही रोल अळूवडी पानं कापलेली कशी वाटली तुम्हाला, कापलेल्या पानाची रोल अळूवडी तुम्हाला कशी वाटली ती नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला आवडली का नाही ते, म्हणजे मलासुद्धा समजेल की माझी कोणाकोणाला आवडली आणि माझी व्हिडिओ कुठपर्यंत पोचली हे पण मला समजेल. तर चला इथेच मी माझा व्हिडिओ थांबवते. चला बाय, धन्यवाद.